वापरायचे. बऱ्याच महिलांना ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम आहे. नाकावर, गालाच्या, नाकाच्या शेजारी थोडेसे गालावर म्हणा किंवा ओठांच्या खाली ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स येण्याचं प्रमाण खूप महिलांमध्ये आहे. आता आपण ब्लॅकहेड्स का येतात, त्याच्यावर घरगुती उपाय आणि प्रोडक्ट्स काय काय आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. ठीक आहे. ब्लॅकहेड्स खरं तर काय येतात तर असं म्हणतात की जे आपले ओपन पोर्स असतात त्यामध्ये धूळ जाऊन बसते आणि त्या धूळ जाऊन बसल्यामुळे त्याच्यामध्ये ते दाणे तयार होतात आणि त्याच्यामुळे त्याच्यावर ब्लॅकहेड्स किंवा व्हाईट हेड्स जे असतात ते येत असतात. म्हणून नेहमी लक्षात घ्यायचं आहे की चेहरा वगैरे आपण जेव्हा आपण धुत असतो तेव्हा चेहरा धुवून झाल्यावर आपण चेहरा स्वच्छ पुसा आणि पुसून झाल्यावर चेहरा कोरडा केल्यानंतर आपल्याला आपल्या चेहऱ्यावर मॉइश्चरायझर आणि टोनरने चेहरा लॉक करणं गरजेचं आहे. सर्वात प्रथम ज्यांना खूप जास्त ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स आहे त्यांनी रोज वॉटर किंवा टोनर चेहऱ्यावर स्प्रे करणं अतिशय जास्त गरजेचं आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की जेव्हा ब्लॅकहेड्स यायला सुरुवात येतात तर तेव्हा सर्वात पहिले ब्लॅकहेड्स काढण्याची एक घरगुती पद्धत मी सगळ्यांना सांगते. अतिशय सोपी पद्धत आणि बिलकुल एक रुपयाचा खर्च नाही आहे. ती कुठली? एका मगमध्ये पाणी घ्या आणि ते पाणी थोडं गरम घ्या आणि टर्गीचा टॉवेल नॅपकिन असतो ना, ज्याच्यावर असे दाणे दाणे असतात, तो टर्गीचा नॅपकिन नेहमी घ्यायचा आणि तो त्या गरम पाण्यात टाकायचा, थोडासा पिळायचा आणि तो नॅपकिन नाकावर तुम्हाला एक दोन मिनटं ठेवायचा आहे. पुन्हा सेम तसाच तो पाण्यामध्ये गरम करायचा आहे, म्हणजे गरम पाण्यामध्ये तो टाकायचा आहे, पिळून घ्यायचा आहे, परत तो नाकावर दोन तीन मिनटासाठी ठेवायचा आहे. याने तुमचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स असतात ते नरम पडतात आणि त्यानंतर तुम्ही पोहे खायचा चमच्याने जरी ते फिरवले तरी पण ते ब्लॅकहेड्स निघून जातात. किंवा तुमच्याकडे जर ब्लॅकहेड रिमूव्हरची अशी एक स्टिक मिळते स्टीलची, ती पण असेल तरीसुद्धा तुम्ही ती यूज केली तरी पण चालते. दुसरा मार्ग काय आहे ब्लॅकहेड्सचा? स्क्रब करू शकतायत, पण नेहमी लक्षात ठेवा खूप जास्त स्क्रब केला तर आणखीन जास्त ते ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स आपल्या चेहऱ्यावर यायला सुरुवात होते. पण तुम्ही आठवड्यातून एकदा जे रेडीमेड स्क्रब मिळते, जसं एव्हर युथ, हिमालयाचे स्क्रब आहेत, ते तुम्ही वापरू शकताय. रेग्युलर जर का तुम्ही मसूरचं पीठ मिक्सरमध्ये छान मसूरची डाळ बारीक वाटून घ्या आणि ते एका डब्यात भरून घ्या. नुसतं पीठ हातावर घ्यायचं, त्याच्यावर पाणी टाकायचं आणि फेसवॉशसारखा तुम्ही जर का चेहरा धुतला मसूरच्या पिठाने घासून तर तुमचे ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स जे पण असेल ते लिटरली तुम्हाला चार ते पाच दिवसात गेलेले दिसतील. तुम्ही रेग्युलर पण केलं तरी आणि तुमच्या चेहऱ्याला हानी काहीही नाही आहे. ओके, तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ब्लॅकहेड्ससाठी करू शकतायत. ब्लॅकहेड्ससाठी प्रोडक्ट्स नॉलेज काय आहे, म्हणजे आता तर मी तुम्हाला घरगुतीच गोष्टी सांगितल्या ज्या आपण आहेत त्या, आपण प्रोडक्ट कुठले कुठले वापरू शकतोय. तर आता बघा मार्केटमध्ये ही अशी एक ब्लॅकहेड रिमूव्हर स्ट्रीप मिळते. इथे लिहिलेलं पण आहे बघा, ब्लॅकहेड्स रिमूव्हर स्ट्रीप, डॉक्टर रोशेलची आहे ही आणि याच्यावर किंमत आहे पंचवीस रुपये किंमत आहे, पण ही तेरा ते चौदा रुपयालाच मिळत असते जर तुम्ही तीन चार क्वांटिटीमध्ये एकाच खट्टी गेल्यात घेतल्या तर. नाक फक्त ओलं करायचं आहे आणि त्याच्यावर याच्यामध्ये जी स्ट्रीप येते ती स्ट्रीप अशी नाकावर ठेवून द्यायची, ओल्याच नाकावर, पुसायचं नाही आहे. तर नाक ओलं करायचं आहे आणि त्या ओल्याच याच्यावरती स्ट्रीप जी आहे ती चिटकवून द्यायची आणि पंधरा मिनिटांनंतर ती स्ट्रिप्स ओढून ओढून काढायची. तुमचे ब्लॅकहेड्स लाईन शीर त्याला मुळापासून आलेले दिसतात. ते निघाले की लगेच तुमचा चेहरा धुवून घ्यायचा आहे, नाक स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर पटकन तुम्हाला ॲलोवेरा जेल किंवा जे जेल तुमच्याकडे अवेलेबल असेल ना ते जेल लावायचं आहे. कुठलंच जेल अवेलेबल नसेल तर पटकन त्याच्यावर बर्फ फिरवायचा आहे, जेणेकरून जे पोर्स ओपन झालेत ते लॉक होतील आणि पुन्हा नवीन त्याच्यामध्ये ब्लॅकहेड्स तयार होणार नाही. याच्या मागे यांनी आपल्याला अशा स्टेप्स पण दिलेल्या आहेत की याचा वापर कसा करायचा आहे म्हणून. तर ही सध्या खूप जास्त चालते. याच्यामध्ये जास्त करून घ्याल तर चारकोलवालाच घ्या, चारकोलवाल्या यांनी लवकर निघतात ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स. हे एक आहे, हे तुम्ही वापरू शकतायत. दुसरं प्रोडक्ट नॉलेजमध्ये आणखीन जर का तुम्हाला ब्लॅकहेड्स काढण्यासाठी हवं असेल तर प्रोडक्ट्समध्ये तुम्हाला ते स्ट्रीप मिळते एक, जे मी तुम्हाला सांगितलेली, ती एक अशी बँडेजसारखी असते, ती पण वापरू शकतायत. परत आणखीन तुम्हाला ते ब्लॅकहेड रिमूव्हरची जी एक पिन आहे ती पिन पण तुम्ही ब्लॅकहेड रिमूव्हरला वापरू शकतायत. एक मास्क मिळते, असं एक गोल असते आणि त्याच्यामध्ये क्रीम असते, मुलतानी मातीसारखी क्रीम असते ती, ते असं नाकावर लावायचं, पंधरा मिनिटांनी ते फुगून येतात आणि त्यांनी वॉश करून काढून टाकायचं. ट्रस्ट मी, मी वापरलेलं आहे, एक पण ब्लॅकहेड्स निघाला नव्हता, फ्लॉप गेलं आहे, पण ते ब्लॅकहेड रिमूव्हर म्हणून मार्केटमध्ये विकलं जातं आहे. हे हंड्रेड पर्सेंट काम करते. तुम्ही अशा स्ट्रिप्स वेगळ्या वेगळ्या, मला डॉक्टर रशेलची मिळाली, होऊ शकते तुम्हाला दुसऱ्या कुठल्या ब्रँडची मिळेल. हे तर हंड्रेड पर्सेंट खूप बेस्टच आहे आणि काही साईड इफेक्ट पण नाही होत. तुम्ही वेगळे वेगळे स्क्रब वापरू शकतात ब्लॅकहेड्स रिमूव्ह करण्यासाठी. आणि ज्यांना नेहमी ब्लॅकहेड्स येतात त्यांनी ब्लॅकहेड्स न यावे म्हणून काय करता येणार आहे? ब्लॅकहेड्स न यावे यासाठी तुम्ही रोज रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवायचा, कोरडा करायचा आणि अतिशय उत्तम दर्जाचं चांगलं जेल चेहऱ्याला लावून झोपायचं. याच्यामध्ये मी जर तुम्हाला सांगणार आहे तर पतंजलीचं ॲलोवेरा जेल अतिशय चांगलं आहे, स्वस्त आहे, मस्त आहे, आयुर्वेदिक आहे. रोज रात्री चेहरा स्वच्छ धुवा, कोरडा करा आणि त्यानंतर चेहऱ्यावर ॲलोवेरा जेल लावा आणि गाढ शांत झोपून राहा. तुमच्या चेहऱ्यावर ब्लॅकहेड्सच येणार नाही. हे ब्लॅकहेड्स न येण्यासाठीचं अगदी चांगलं सोर्स आहे तुमच्यासाठी. सेशन कसं वाटलंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच सेशनसाठी मला फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री सेशन असतात आणि आजच्या फ्री सेशनचा विषय आहे उन्हाळ्यामध्ये वजन कमी करायचं आहे तर कशा सोप्या पद्धतीने तुम्ही वजन कमी करू शकताय. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. Thank you.